करण्यात मी त्याच्याकडे आता याचा तो विषय संपलेला आहे संपलेला विषयावर बोलू नका हायकोर्टामध्ये त्या संदर्भात निर्णय होणार आहे किंवा होईल आणि ते विषय आता परत परत चर्चेला आणू नका बोला प्रश्न परत करा हा कोणत्या गुंतवणूकदारांनी प्रश्न क्लिअर करा की कोणत्या एक एक सत्य आहे की सध्या लाडकी बहीण योजना हो ही लाडक्या बहिणींसाठी नसून लाडकी बहीण योजना हो ही उद्याच्या निवडणुकीमध्ये निंदे गटाला मतं मिळवण्याची योजना हो आहे मतं विकत घेण्याची योजना हो आहे की लाडक्या बहिणींवरती फार फ्री उफाळून आले म्हणून नाही आणि त्यासाठी या राज्याच्या तिजोरीत पैसे नसतानाही इतर सर्व प्रमुख योजनांचे पैसे प्रकल्पांचे पैसे योजनांचे पैसे या फक्त एका लाडक्या बहीण योजनेकडे वळवलेले आहेत त्या लाडक्या बहीण योजनेवरून सुद्धा तीन त्यांच्या सत्ताधारी गटामध्ये मारामाऱ्या सुरू आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या लाडक्या बहिणींचा डेटा घेऊन ज्यांना पैसे मिळत आहेत त्यांना एक व्यक्तिगत पत्र पाठवलंय त्याच्यामध्ये मुख्यमंत्री हा शब्दच वगळला हो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे मुख्यमंत्री शब्द वगळला आणि गडकरी जी म्हणतात ते बरोबर आहे पण जर अशा प्रकारे पैशाचा अपहार आणि अपव्यय सुरू असेल तिजोरीत पैसे नसताना इतर योजना बंद केल्या जात असताना तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही केंद्र सरकारचं वित्त मंत्रालय असेल गृहमंत्रालय असेल प्रधानमंत्री कार्यालय असेल ज्यांना देशाचं आर्थिक नियोजन करण्याचं ज्यांच्याकडे अधिकार आहे आणि कर्तव्य आहे आर्थिक नियोजन म्हणते मी कुठेही आर्थिक बेशिस्त असता कामा नये तर त्या देश पुढे जाईल अशा वेळेला केंद्र सरकार वित्त मंत्री प्रधानमंत्री यांची जबाबदारी आहे की नाही नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत मला असं वाटतं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांनी या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा सर मोदी आणि अमित शहा संदर्भात जो ठाकरे बोलू नये आशा चेहरा बघावा तसेच दिल्ली मुख्यमंत्री झाली आणि काँग्रेस जोडी असं कोण म्हणताय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना ट्विट करता येतं का स्वतःला मुख्यमंत्री को ट्विट करणे को आता का आम्ही ओळखतो त्यांना ट्विट करायला जी माणसं ठेवली त्यांना ट्रेनिंग नीट कटोरे घेऊन दिल्लीच्या दरबारात बरं का आणि गुजराती व्यापारी मंडळाच्या दरबारात गेल्या अडीच वर्षापासून कोण आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं काय असेल ते आम्ही पाहू गुजरातच्या दरबारात अडीच वर्षापूर्वी सुरतला भांडी कोण घासायला गेलं होतं मोदीशांची मोदीशांची भांडी धुणी भांडी करायला कोण गेलं होतं तुम्हीच गेला होता, गेल होता मुख्यमंत्रीपदासाठी आणि आता सुद्धा दिल्लीमध्ये उंबर मोदी शाहांच्या उंबरठ्यावरचं आपण पाय पुसणार आपण पाय पुसणार ज्या दिवशी मोदी शाहचा हात तुमच्या डोक्यावरचं जाईल त्या दिवशी तुमची किंमत या महाराष्ट्रात कचऱ्या इतकी राहणार नाही हे ठाकरे घराण आहे आणि या ठाकरे घराण्यामुळेच तुम्ही आज या पदावर पोहोचलेला मिस्टर शिंदे हे लक्षात घ्या आणि ठाकर्यांवर बोलताना आपलं पूर्वायुष्य काय होतं ते विसरू नका हे वारंवार तुम्ही भाषणातून व्यक्त केलेलं आहे आपण गुलाम आहात गुजरातच्या व्यापार मंडळाचे जसे मी कालच म्हणालो की दसरा मेळावा घेणार आहे हे लोक मुंबईत घेऊ नका तुमची दसऱ्या मेळाव्याची जागा कुठे आहे सुरत जहा शिवसेना का जन्म हुआ अड़ाई साल पे उनके पार्टी को तो दो साल हो गए साल हो तो दो जगह है ये लोग उनका दसरा मेळावा हैं सूरत क्योंकि उनकी पार्टी का जन्म सूरत में हुआ है नहीं तो गुवाहाटी कामाख्या मंदिर के सामने या एडिशन होटल में जहां वो लोग बैठे थे एक महीने तक एक तो उनका दसरा मेलावा गुवाहाटी में होना चाहिए या सूरत में सूरत सबसे बेस्ट है उनका पार्टी का जन्म सूरत में हुआ सर, जाने नितिन है नितिन गडकरी मंत्री उन्होंने कहा है कि जो तो सरकार बात भी ये सरकार अगर विश कन्या है तो ये बात जो है आप मोदी और शाहजी को बोलिए वो भी तो विश्वकन्या के साथ बैठे हैं ना आप भी बैठे हैं सत्ता विश्वकन्या है विश है जहर है लेकिन आप भी 10 साल से 15 साल से वो जहर के साथ खिलवाड़ कर रहे हो ना आप ये मोदी जी को बात कहिए अमित शाह जी को कहिए ये जहर है ना ये जहर आप जनता को पिला रहे हो और खुद अमृत ले रहे हो लूट रहे हो मुंबई और देश को तो लाड़की बहन लाडली बहन योजना है ये फ्रॉड है ये हम ये कही कहते ये मोदी जी कहते थे इस प्रकार की जो योजना होती है ये लूटमार की योजना है भ्रष्टाचार की योजना है तो ये गडकरी साहब ने इस बारे में एक प्रस्ताव कैबिनेट में रखना चाहिए वो सीनियर मंत्री है जिस तरह से लाडली बहन योजना के नाम पर लूट चल रही है देश महाराष्ट्र में खजाना में पैसा नहीं है सब योजनाएं बंद हो गई सब प्रोजेक्ट बंद हो गए सरकारी जो कर्मचारी है उनको पगार देने के लिए पैसा नहीं है शिक्षकों का पैसा टीचर्स का पगार नहीं मिल रहा है और सभी जो फंड्स है वो एक योजना की तरफ डायवर्ट किया है तो गडकरी साहब आप महाराष्ट्र के भी नेता है आप देश के भी नेता हैं, आप सीनियर कैबिनेट केंद्र के मंत्री हैं, तो आप इस बारे में जरा आवाज उठाइए दिल्ली में चलिए थैंक यू अमित शाह का मुंबई दौरा है ये प्रयास लगाया जा रहा है कि जो सीट शेयरिंग में महायुति को लेकर जो बिगाड़ है उस पर आप अमित शाह जायजा लेंगे और जो सीट से भाई कुछ भी जायजा ले लो बैठो पैसा जमा करो पुलिस को आदेश दो कि जो अपोजिशन है उनको अरेस्ट करो हाँ, हमारे ऊपर झूठे मुकदमे डालो लेकिन आप जीतने वाले नहीं हो सरकार तो महाविकास आघाड़ी की आ रही है